सर्वप्रथम संतोष भैया देशमुख, सोमनाथजी सूर्यवंशी आणि माऊली सोट या तिघांनाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खर तर गेल्या अनेक वर्षापासून या राज्यामध्ये फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालणारा हा महाराष्ट्र, हे राष्ट्र आज या राज्यामध्ये अतिशय गुन्हेगारी फोफावलेली आहे. त्याचं मूळ कारण पैशाचा मोह, ज्यामध्ये पोलीस अधिकारी सुद्धा पैशासाठी गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम करताय. त्याचप्रमाणे गेल्या पंधरा दिवसापूर्वी ढाकणे कुटुंबियावर अगदी ढाकणे काकांचं दात पूर्ण पाडले, त्यांच्या हिरड्यांना सुद्धा मार लागलेला आहे. अशा पद्धतीनं खोक्या नामक उर्फ सतीश भोसले या आरोपीनं त्यांच्या मुलाला सुद्धा पाय मोडण्याचं काम केलं आणि सिंदखेड राजा तालुक्यातील माहेरखेडा या गावातील कैलास वाघ या तरुणाचा एक ते दीड वर्षापूर्वीचा व्हिडिओ आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितला. अतिशय निर्दयी, जनावराला सुद्धा आपण इतकं मारत नाही, तो जनावराला मारल्याप्रमाणे मोठ्या मोठ्याने ओरडतोय आणि हे त्याची मजा घेतात आणि त्याचा व्हिडिओ करतात. त्याच वेळी या प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला जाग का आली नाही? इथलं पोलीस प्रशासन काय करत होतं? कुणाच्या दबावाखाली चालत होतं आणि कोणाच्या सुपारी खाली हे पोलीस प्रशासन चालत होतं? खरं तर काल परवाच्या प्रसार माध्यमाच्या सतर्कतेमुळं खोक्याच्या घरी अनेक हरणांची आतडी, हरणांची शिंगा, हरणाचा मांस, चरबी अशा मुंडके अशा गोष्टी गांजासह त्याच्या घरी मिळालेल्या असताना अद्याप सुद्धा खोक्या नावाच्या माणसाला अटक होत नाही. खोक्यावर कोणाचा वरदस्त आहे? खोक्याला पाठीशी कोण घालतंय? ते सर्व तुमच्या शिरूर कासार तालुक्याला माहित आहे. खोक्याचा बोका सुरेश धस आहे आणि सुरेश धस बोलताना यापूर्वी बाळासाहेबांनी सांगितलंय त्या खोक्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा, सॉरी बिलेटेड, खोक्या नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के तुझ्या पाठीशी. म्हणजे खोक्यानी बलात्कार करायचे, खोक्यानी कुणाला मारायचं, खोक्यानी मोरं मारायचे, खोक्यानी हरणं मारायचे, खोक्याने काळवीट मारायचे, खोक्यानी माणसं मारायचे. सुरेश धस त्याच्या पाठीशी आणि सुरेश धसांचा लाडका पोलीस निरीक्षक त्याच्या पाठीशी.
येतो कुठून? हरणाचं मटण खाऊन, काळविटाचं मटण खाऊन, मोराचं मटण खाऊन. अरे खरं तर त्या खोक्याची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्याच्याबरोबर सुरेश धसांची सुद्धा नार्को टेस्ट झाली पाहिजे. त्या नार्को टेस्ट मध्ये सुरेश धसांनी हरणाचं, काळविटाचं आणि मोराचं मांस खाल्लेलं तुम्हाला निदर्शनात येईल आणि समोर येईल. खरं तर दुसऱ्याला राजीनामा मागणारे एखादा माणूस सोबत दिसता, फोटो दिसला, तो फोटोच्या आधारे तुम्ही राजीनामा मागता. आज तुम्ही त्याला बिलेटेड म्हणता, सॉरी म्हणता, तुमचा हृदयातला कार्यकर्ता, त्याच्यासाठी तुम्ही कधी राजीनामा देणार सुरेशराव? तुम्ही या भागाचे अण्णा असताल, तुम्ही ह्या भागाचे रगेल असताल, पण आम्ही रगेलाचेही बाप आहोत. आम्ही कोणाच्या बापाला भेट नाही, कारण हे राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चालतं. हे राज्य फुले शाहू आंबेडकरांच्या, छत्रपती शिवरायांचं आहे. या राज्यामध्ये कोणाची गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही. सुरेश धस सारख्यांची तर अजिबात नाही. कारण इथं मी या शिरूर कासार लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, इथं केस सुद्धा दाखल होत नाही. ज्यावेळी सुरेश धसांचा फोन येईल त्यावेळी झाले पोलीस निरीक्षक केस घेण्याचं, केस दाखल करून घेण्याचं काम करतात. म्हणजे चाललंय काय? मला तर वाटतं त्यांनी आमदारकीचा राजीनामा नेऊन पोलीस निरीक्षक पदाची जबाबदारी घ्यावी. म्हणजे काय होईल, त्याला शिरूर कासार तालुक्याला तुमच्या या आष्टी पाटोदा सगळ्याला न्याय देण्याचं काम करता येईल. दुसऱ्याला बोलणं सोपं असतं, दुसऱ्याच्या घरावर दगड मारणं सोपं असतं, पण त्याला आपण सुद्धा तितके चारित्र्य संपन्न असतं. म्हणजे मला काय निधी दिला नव्हता आणि मी मुद्दाम जेलमध्ये भेटायला गेलो. भुजबळ साहेबांचे काळे केस जाताना काळे केस होते आणि येताना पांढरे होऊन आले. अरे भुजबळांची बरोबरी करायला भुजबळांच्या चपलाची सुद्धा तुझी बरोबरी होणार नाही. सुरेश भुजबळ हे देशाचं ओबीसीचं नेतृत्व आहे. भुजबळ साहेब हे बहुजनांचे नेते. भुजबळ साहेबांनी कधी जातीवाद केला नाही. भुजबळ साहेबांनी कधी आरोपींना पाठीशी घातलं नाही. भुजबळ साहेबांवर आरोप होऊन भुजबळ साहेबांना बिनबुडाचे आरोप करून त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम, त्यांचा आवाज दाबण्याचं काम झालं होतं. सुरेश धसांसारखे गुंड भुजबळांनी कधी पाळले नाही. सुरेश धसांसारखे गुंडासोबत पार्टनरशिप कधी भुजबळांनी केली नाही. आज खोक्यांनी जेवढ्या चोऱ्या केल्या असत्याल, खोक्यांनी जेवढं सोनं लुटून आणलं असेल, त्याच्यातलं पंच्याहत्तर टक्के सोनं सुरेश धसांच्या घरी जात असेल. चोऱ्या करून पैसा.
मुख्यमंत्र्यांनी का करू नये? लाडकाय म्हणून करू नये का? या राज्याचे मुख्यमंत्री, आम्ही त्यांना अभ्यासू मुख्यमंत्री म्हणतो, परंतु तुम्ही जर असे लाडके आमदार आणि अशा लोकांना जर पाठी घालत असाल तर तुम्ही सुद्धा कुठेतरी त्यांच्याकडून तुम्हाला काही येतंय का हे आम्हाला कुठेतरी शंका यायला काही जागा राहणार नाही.
केलीच पाहिजे, चौकशी केलीच पाहिजे,
मुख्यमंत्री निष्पक्षपाती, या आरोपींना कुठली जात नसते आणि आरोपीला पाठीशी घालणाऱ्याला सुद्धा कुठली जात नसते, त्यामुळे कुणालाही पाठीशी घालू नये. सुरेश धसांची यासाठी मार्फत चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
सुरेश धस सुरेश धसांच्या कुटुंबियाची आणि खोक्याची यासाठी मार्फत चौकशी होऊन त्यांच्या दोघांच्या नार्को टेस्ट झाल्या पाहिजे. त्यामधून त्यांनी शेकडो हरण, शेकडो काळवीट आणि हजारो मोरं खाल्ल्याचा तुम्हाला निष्पन्न होईल. कारण हरणाचं काळविटाचं मटण खाल्ले म्हणून यांच्यामध्ये रगिनी आलेली ना, याला मारायचं, त्याला हाणायचं, त्याला धमक्या द्यायच्या, याची चौकशी लावायची. ज्याने ज्याने तुम्हाला मदत केली त्याचे सुद्धा कधी उपकार मानायचे नाही, त्याच्यावर वर टंगडी करण्याचं काम तुम्ही करता. अशा माणसाला नक्कीच ईश्वराने सुद्धा साथ दिली नाही. कारण तुम्ही कुणाच्या जर विनाकारण मागे लागतात तर आपलं सुद्धा येणाऱ्या काळात कुठं ना कुठं आपलं तांबं पितळ उघडं पडत असतं. त्याप्रमाणे हे ईश्वराला सुद्धा चाललं नाही, कारण हे अनेक वर्षापासून हे आती झालं होतं खोक्याचं, आती झालं होतं सुरेश धस नावाच्या खोक्याचं, आणि ह्या गोष्टी किती दिवस लपवायच्या म्हणून खोक्याच्या माध्यमातून ह्या गोष्टी समोर आल्या आणि खोक्याच्या माध्यमातूनच आता सुरेश धसांची चौकशी झाली पाहिजे. सर्वप्रथम मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा, आमदारकीचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्यांना चौकशीला सामोरं लावलं पाहिजे. आणि सुरेश धसांनी सुद्धा नैतिकतेची जबाबदारी घेऊन मोठं मन दाखवून आणि मोठ्या मनाचा राजा म्हणून घेणारा, नाही काय वाकडं तिकडं कंबर हलवून दाखवणारा सुरेश धस यांनी स्वतः राजीनामा द्यावा, मोठं मन करून दाखवावं आणि स्वतः चौकशीला सामोरं जावं, अशी मी आपल्या सर्व बांधवांच्या समोर मागणी करतो. आणि आता वेळ बराच झालेला आहे, खरं तर उन्हामध्ये अनेक जण बोलले, उन्हामध्ये सर्वजण बसलेले, त्यामुळे जास्त बोलणे योग्य नाही. फक्त निष्पक्षपाती चौकशी झाली पाहिजे. आणि खरं तर या शिरूर कासारच्या पोलीस निरीक्षकांचे सुद्धा सीडीआर तपासले पाहिजे, कारण त्यांना कधी बोलला, काय बोलला हे त्यामधून निष्पन्न होईल. खरं तर या पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा मागच्या एक महिन्यापर्यंत तपासल्या गेले पाहिजे, अशी आपणा सर्वांना गृह विभागाला विनंती करतो आणि माझं भाषण थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.